नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा विषय आहे रेशीम उद्योग. आणि रेशीम उद्योगमध्ये <clears throat> सगळ्यात सगळेच भाग आपण याच्यामध्ये टाकत आहोत. तर आजचा जो भाग आहे तो रेशम कोश काढली काढणीपर्यंत आपण जे तुती बाग आहे हे आपण कट करत नाही, त्याचे होणारे नुकसान आणि कट केल्यानंतर होणारे फायदे <clears throat> आणि थोडं आपण टेक्निकली पण घेणार आहोत, जे शेतकऱ्यांना अडचणी येतात येत असतात त्यांच्या बाबतीत. तर हे माझी लागवड दोन हजार सतराची आहे आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही पाच हा मधला पट्टा जो आहे हा पाच आणि हा तीन फुटाचा आणि हे जे दोन झाडातलं अंतर आहे दोन फूट, असं पाच तीन दोन या पद्धतीनं शासनाच्या निय नियमानुसार आपण लागवड केलेली आहे. पण हे थोडी थोडंफार दाटच म्हणजे दाटी झालेली असल्यामुळे याला लवकर लवकर पाला घ्यावा लागतो आणि पाला वाढला तर याचा खालून पानगळ होते, तर त्याच्यामध्ये आपलं नुकसान होतं. तर आपण आपल्या क्षेत्रसहाय्यकांना विचारून आपण पाच दोनवर पण लागवड करू शकता. हलकी जमीन असेल तर चार दोनवर अशा प्रकारे आपण लागवड करू शकता आणि जास्त भारी जमीन असेल तर सहा दोनवर पण आपण लागवड करू शकतो. तर आपल्या मुख्य विषयाकडे येऊया. आपण हिवाळ्यामध्ये बॅच घेतो तर आपल्याला पस्तीस सदोतीस दिवसापर्यंत आपल्याला बॅच घ्यावा लागतो आणि तोवरच आपण पाला थोडा थोडा कट करून आपण अडीला देत असतो. पण याच्यामध्ये असं झालेलं आहे की आपण हिवाळ्यामध्ये आपल्या बॅचला पण खूप टाईम होतो. जो तीस दिवसाचा कालावधी आहे तो पस्तीस सदोतीस दिवसापर्यंत जा जाऊ शकतो, कधी कधी चाळीस दिवसापर्यंत पण जातो. पण आपण आपल्या पुढच्या बॅचीसाठी जे आपण पावसाळ्यात जी तयारी करत असतो ते तयारी याच्यामध्ये होत नाही. त्यामुळे मी जे तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगत आहे की आपण जेवढा पाला कट केला ना तेवढा पाला आपण जे खालचे जे वेस्ट असते ना तर ते कट करून घ्या या पद्धतीनं. त्यामुळे काय होईल की याला फुटवे लवकर येणार आणि तुमचं काम पण सोबत सोबत चालल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होईल आणि वर्षभरात एक जरी बॅच वाढली तरी आपल्याला फायदा होतो. आणि निगेटिव्ह जे आहे आपलं एखाद्या वेळेस बॅच फेल पण जाते, तर ते बॅच याच्यामध्ये रिकवर होऊन जाते. आणि बॅच घेताना आपण चार ते पाच बॅचेचा हिशोब घेऊन चालायचा आहे. कारण की शेतकरी काय करतात, एकच बॅच काढतात आणि एकाच बॅचीमध्ये पूर्ण त्याच्यामध्ये ही पूर्ण वर्षभराचा हिशोब काढून घेतात. तर ते तसं नसतं, सगळे शेतकऱ्याला बॅचा फेल जातात आणि ते इक्वलिटी काढून त्याचा नफा निघतो. पाच बॅचा काढल्या तर चार बॅचा आपल्या सक्सेस गेल्या तरी आपल्याला वर्षभराचं भरपूर उत्पन्न होऊन जाते आणि एखादी बॅच फेल पण जा जाऊ शकते, तर ते त्याच्यात कवर होऊन जाते. तर ते जे शेतकऱ्याचं जे रेशीममध्ये टिकण्याचं कारण तेच आहे की ते चार ते पाच पाच बॅचा घेऊन चालतात जुने शेतकरी आणि नवीन शेतकरी एकाच बॅचमध्ये त्याचा पूर्ण हिशोब करून तुती लागवड काढून टाकतात. तर ते तसं नाही करायला पाहिजे. तर आपण आज तुती कट या विषयावर बोलणार आहोत. तर हे बघू शकता, हे <clears throat> दोन फुटाहून कट केलेलं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही. आता हे दोन फुटाहून का बरं कट केलं, तर याच्यामध्ये दाटी झाली तर खालच्या बाजूनं जे हे खुटी ठेवलेली आहे दोन फुटाची, याच्यामधून हवा व्हेंटिलेशन होऊन पानगळ कमी होते आणि पाला पण चांगला राहतो. आणि माझं मी त्याचा उपयोग जो आहे तो आणखीन दुसऱ्या पद्धतीनं केलेला आहे. मी हे जे तीन फुटाचं जे पट्टा आहे याच्यामध्ये ते जे आहे ते वेस्ट टाकत असतो आणि शेतीला सेंद्रिय कार्बन आपल्या शेतीमध्ये नाहीच आहे, तर याच्यामधून बरंचसं आपल्याला सेंद्रिय कार्बन मिळतं आणि त्याचा उपयोग आपल्याला होतो पण. आता तुम्ही बघू शकता, हे एक जे आहे तीन फुटाचा पट्टा, याच्यामध्ये आपण हे कचरा टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी आज गेले आठ वर्ष झाले कचरा टाकत आहोत. तर बघू शकता तुम्ही, हे बघू शकता की किती याच्यामध्ये जे आहे ते जमिनीमध्ये खता कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे. बघू शकता, हे कचरा काडी पूर्ण मिक्स झालेला आहे आणि याच्यात गांडूळ पण आहेत. गांडूळ असल्यामुळे याला बरंचसं कचरं डिकम्पोज होण्याला फायदा होतो. आणि याच्यामध्ये ठिबक पण आहे, मी ठिबकनं पाणी देतो आणि पाटपाणी पण देतो. पण शेतकरी मित्रांनो, याला फुटवे येण्यासाठी हिवाळ्यात जे आहे ना तर ते आपण सोबत कट केलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपल्याला याला पाटपाणी द्यायचं आहे. पाटपाणी दे, तुम्ही म्हणाल पाटपाणी कशामुळे, तर आपल्याला स्प्रिंकलरचं पाणी दिलं आपण तर स्प्रिंकलरच्या पाण्यामध्ये जे जमिनीवर क्षार असतात ते तुतीला पत्त्यावर जाऊन अडकतात आणि ते पत्त्यामध्ये अन्न शोषण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होऊन तुती बागेमध्ये जे आपण म्हणतो ना जे पिवळसरपणा आणि पांढरा त्याच्यावरती थर बसतो.
तर आपल्याला तसं नाही करायचं आहे, आपल्याला पाटच पाणी द्यायचं आहे. स्प्रिंकलरनं पाणी देऊ नका, कारण की स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्याला डिस्कलर होतो आणि तुतीचे जे झाडावर ते क्षार आहेत ते बसून तुतीची वाढ पण मंदगतीने होते आणि ते हिरवट नसल्यामुळे ते पाहायला पण थोडं हे होते आणि त्याचे अळीला पण चांगलं पाणी न बनल्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर आता आपण सेंद्रिय कार्बनचं पण बघितलं, ज्यांच्याकडे कचरा टाकायला जागा आहे असं या पट्टे पट्टा पद्धतीनं केलेलं आहे, त्यातनं आपण हे आपण जे अनुभव आहे हे आपण सांगितलेलं आहे. आणि आता राहिलेलं आहे या मध्ये तणाचं. तर बघा, मी एक वर्षापर्यंत याला निंदन केलेलं आहे, दोन हजार सतरामध्ये निंदन केलेलं आहे आणि हे झाडं पूर्ण डेव्हलप दिसणार तुम्हाला, एकही याच्यामध्ये खाडणी दिसणार नाही. आणि त्याचा फायदा काय झालेला आहे तर आपण याच्यामध्ये पट्टा पद्धतच्या तीन फुटामध्ये कचरा टाकलेला आहे, तर त्याचा कार्बनचा <clears throat> पण उपयोग होतो आणि आपलं कचरा आपल्याला फेकून जे देतो आपण ते पण आपला श्रम वाचतात आणि लवकर काम होतं. पण आता आपण त्याचा रिझल्ट बघणार आहोत की आपण सोबत कट केल्यामुळे का हे बघू शकता, हे बघू शकता याला फुटवे आलेले आहेत. हे बघा फुटवे आलेले आहेत. तर या फुटव्याचा आपण फायदा लवकर बॅचसाठी घेणार आहोत, कारण की हिवाळ्यामध्ये पंधरा ते पंधरा दिवसापर्यंत फुटवे लवकर येत नाहीत थंडीमुळे. तर आपल्या शेतकऱ्यांना त्याचं माहिती नसते आणि शेतकरी कट करून ठेवतात पण त्याला फुटवे येत नाही. तर फुटवे यायला अजून एक आपल्याकडे फॉर्म्युला आहे, तो म्हणजे आपण त्याला सिंचन देत राहायचं. सिंचन दिल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, हे झाडचं जे खोड आहे ह्याच्यामध्ये अन्नद्रव्य स्टोअर होतं आणि ते स्टोअर झा झाल्यावर थंडीमध्ये याला डोळे फुटत नाहीत. तर आपण याला सिंचन केलं तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त वाढते खोडामध्ये आणि फुटवे लवकर फुटतात. तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा. थोड्याशा तुतीला पाणी सिंचन नाही करायचं आणि ज्या ठिकाणी सिंचन होणार त्या ठिकाणी लवकरच फुटवे आणि चांगल्या प्रकारे फुटवे फुटतात. आणि आणि राहिला याच्यामध्ये तणाचा विषय, तर तण जे आहे ते या या पट्टा पद्धतीमध्ये होतच नाही. याच्यामध्ये कचरा टाकल्यामुळे याच्यामध्ये होत नाही, पण एक वर्ष आपल्याला झाड मोठं झाले होईपर्यंत आपल्याला ते निंदावं लागते. आणि याच्यामध्ये आपण पॉवर टिलर मारून घेतो. आपल्याला सात वर्ष झाले, आपल्याला दोन हजार सतरामधून सात वर्ष झाले, आता पंचवीस चालू आहे, तर सात वर्ष झाले निंदन केलेलं नाही आहे. तर निंदनावर जे निंदन आहे, गवत आपण काढतो, ते आपल्या पूर्णपणे त्याचा जो आहे तो खर्च आपला वाचलेला आहे. आणि अशा आपण छोट्या छोट्या ट्रिकमधून आपण रेशीम उद्योगात बरेचसे फायदे करून घेतलेले आहेत. आणि ते बघू शकता तुम्ही, पुढच्या बॅचसाठी पाला तयार आहे. आणि तो मागचा जो पाला आहे तो बेण्यासाठी, जे शेतकरी लावणार आहे त्यांच्या बेण्यासाठी आपण तो पाला थोडं चार गुंठे आपण जागा ठेवलेली आहे बेण्यासाठी. तर त्याचं पण सहा महिने झालेले आहेत आणि ही पुढची बॅच आपली साठी पाला तयार आहे. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या <clears throat> चॅनलवर बरेचसे व्हिडिओ येणार आहेत. आता थोडा टाईम कमी असल्यामुळे आपल्याला ते व्हिडिओ टाकता आले नाहीत, पण आपलं थोडं थोडं का होईना आपण शेतकऱ्यासाठी चे फायद्याचे व्हिडिओ नक्की बनवत राहू. आणि नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब याच्यासाठी म्हणतो मी की आपल्याला माझे व्हिडिओ डायरेक्ट सर्च न करता आपल्याला चॅनलवर पाहता पाहायला मिळतील आणि बेल नोटिफिकेशन ऑन केलं तर आपल्याला डायरेक्ट नोटिफिकेशन येणार आपला व्हिडिओ आला की. आणि सोलर झटका machine, solar pump, electric motor, आपले जे रेशीम उद्योगात जे चुना धुरळणी मशीन याचे पण आपण काम करत आहोत. तर चुना धुरळणी मशीनचं पण आपलं लवकरच व्हिडिओ येतील आणि कमी पैशात येतील ते पण. आणि शेडमध्ये जे आहे ते फॅन जे आहेत ते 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 त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहोत आपण. फॅन लावले तर काय फरक परिणाम होतो आपल्या शेडमध्ये. ॲडजस्ट फॅन ज्याला आपण आतून बाहेर हवा फेकतो ते फॅन आपण कमी पैशात आणि आपण सोलर पॅनलवर कसे चालतील हे सर्व व्हिडिओ आपण उन्हाळ्यापर्यंत आपले पूर्णच व्हिडिओ येणार आहेत. थोडे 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 थोडे, कारण की टाईम कमी असल्यामुळे ते व्हिडिओ बनवायला आणि त्याच्यात खूप मेहनत जाते ते शोधायला आणि त्याला अनुभवातून सक्सेस झाल्यानंतरच आपण शेतकऱ्यापर्यंत पोचवतो. तर ते तुम्ही नक्की त्याच्यावरती कमेंट करा की तुम्हाला कशा बाबतीत व्हिडिओ पाहिजेत. मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार आहे आणि शेतकऱ्याच्या फायद्यासाठीच हे चॅनल बनवलेलं आहे. आणि या हिवाळ्यात आपल्याला जो प्रयोग होते ते शेगडीचे ते आपण बनवलेले आहेत. चला तर मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओत, तोवर धन्यवाद.